राम राम मंडळी, वानखेडे स्टेडियमवरती आपली टीम खेळतीये. अख्खं स्टेडियम एकदम खचाखच भरलेलं. लोक खुर्च्यांवरती उभे राहून शिट्ट्या मारताय. प्रत्येक सिक्स फोर नंतर चक दे इंडिया हे गाणं वाजतंय. आणि चुकून आपला एखादा खेळाडू आउट झाला तर स्टेडियम मध्ये स्मशान शांतता. हे असं चित्र तुम्ही खूप वेळा तुमच्या टीव्हीवरती पाहिलं असेल किंवा काही लोकांनी तर स्टेडियम मध्ये जाऊन तो थरार अनुभवला असेल.
बरोबर आहे.
पण एक काळ या क्रिकेट वेड्या देशामध्ये असा होता की विश्वकप जिंकलेल्या खेळाडूंना बक्षीस द्यायला देखील BCCI कडे पैसे नव्हते. आपल्या खेळाडूंना चहा पाणी करायला देखील पैसे नसायचे. आज जी BCCI क्रिकेटच्या दुनियेत दादागिरी करतीये ती एकेकाळी भिकारी होती. BCCI कडे स्वतःची मैदानं नव्हती आणि BCCI तुटपुंज्या पैशासाठी icc पुढे हात पसरवायचे.
तुला कसं माहित?
पण आज आज BCCI क्रिकेटचा डॉन आहे. रमीज राजा, जो pakistan cricket board चा दोन हजार एकवीस दोन हजार बावीस ला चेअरमन होता, तो म्हणतो BCCI ने जर ठरवलं तर एका मिनिटात पाकिस्तानचं क्रिकेटचं दुकान BCCI बंद करू शकतं. कारण कारण पाकिस्तान एक भिकारी देश आहे. क्रिकेटसाठी पाकिस्तान पन्नास टक्के BCCI वरती अवलंबून असतो आणि icc ला पैसे कुठून मिळतात तर क्रिकेटचा डॉन BCCI. पण एक मिनिट, icc अध्यक्ष कोण आहे? जय शाह. म्हणजे उद्या जर मोठाबाई आपल्या पोराला म्हटले की छोट्या, उद्यापासून पीसीबीला भीक द्यायची बंद, मग काय, आलं पाकिस्तान क्रिकेट रस्त्यावर. काही जण कमेंटमध्ये असंही म्हणू शकतात की icc नसलं तर काय झालं, I S I S तर आहे पाकिस्तान क्रिकेटला सपोर्ट करायला.
हा.
असो, हा विषय आहे BCCI चा, एका भिकारी बोर्डाचा एक राजा बनण्याचा, शून्यातून जग निर्माण करायचा आणि पूर्ण क्रिकेटला आपल्या बोटावरती नाचवायचा. एकोणीसशे त्र्याऐंशी साली कपिल देवच्या नेतृत्वाखाली भारत विश्वकप जिंकला आणि क्रिकेटचं खूळ पूर्ण देशभर पसरलं. पण BCCI अजूनही गरीबच होती. त्यांच्याकडे खेळाडूंना बक्षीस देण्यासाठी पैसे देखील नव्हते. क्रिकेट खेळणाऱ्या आणि विश्वकप जिंकून आणणाऱ्या खेळाडूंना तुटपुंजीशी रक्कम मॅच फीज म्हणून मिळायची. BCCI कडे पैसाही नाही आणि पैसा कमवायचं काही साधन पण नाही. पण म्हणतात ना, भगवान के घर देर है अंधेर नाही. असंच काहीतरी BCCI सोबत झालं आणि एका रात्रीतून त्यांचं नशीब बदलून गेलं.
अरे वा.
त्याचं झालं असं, एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये भारताची अर्थव्यवस्था खुली झाली. त्याच काळात साऊथ आफ्रिकेवरचा क्रिकेट खेळण्याचा बॅन उठला. तब्बल एकवीस वर्षानंतर साऊथ आफ्रिका हा संघ क्रिकेट खेळू शकत होता आणि साऊथ आफ्रिकेनं त्यांची पहिली सिरीज ठेवली भारतासोबत. साऊथ आफ्रिकेचे cricket ऍडमिनिस्ट्रेटर अली बॅचर यांनी भारताचे cricket ऍडमिनिस्ट्रेटर जगमोहन दालमिया यांना एक कॉल केला आणि त्यांना विचारलं, तर जग्गू भाऊ, भारत आणि साऊथ आफ्रिकेची मॅच होतीये, तर या मॅचचं प्रसारण कुठल्या टेलिव्हिजन चॅनलवरती होणार आहे? जगमोहन दालमिया इकडनं म्हटले दूरदर्शनवर. भारताच्या सगळ्या cricket match चं प्रसारण दूरदर्शनवरतीच होतं. तिकडनं अली बॅचर, छान छान, मग दूरदर्शन किती पैसे देते तुम्हाला? पैसे देतं आणि दूरदर्शन? अरे येडा का खोळा झाला तू आली. दूरदर्शन कशाला आम्हाला पैसे देईल? उलटा आम्हीच दूरदर्शनला पाच लाख रुपये देतो, जेणेकरून ते भारतीय संघाचे मॅचेस टीव्ही वरती दाखवतील. तिकडनं आले बॅचर, अरे काय बोलतो, येडा तर तू आहेस. तुला माहिती नाही का बीसीसीआय कडे पूर्ण अधिकार आहे की हे मॅचेस कुठल्या टेलिव्हिजनवरती प्रसारित करायचं हे ठरवायचा. आणि दक्षिण आफ्रिकेतले खूप सारे चॅनल्स माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत आणि ते खूप इच्छुक आहेत भारत आणि साऊथ आफ्रिकेच्या या मॅचचं प्रसारण विकत घेण्यासाठी, आणि ते तुम्हाला चांगले पैसे देखील मोजतील. आणि या सगळ्या गोष्टींनंतर बीसीसीआयची दुनियाच बदलून गेली. बीसीसीआयनं या सिरीजचे राईट दोन लाख युएस डॉलरला विकले. एका रात्रीत कोटीमध्ये पैसा आला आणि BCCI गरिबीतून बाहेर पडली. ही सोन्याची पहाट होती आणि इथूनच बीसीसीआयच्या साम्राज्याचा उदय झाला.
पैशाची रास आहे घरात रास.
आतापर्यंत आयसीसीचा चेअरमन फक्त इंग्लंडमधला माणूसच असायचा, पण जेव्हा भारताचा आणि आशियाई देशांचा प्रभाव क्रिकेटवरती वाढला त्यावेळेस आयसीसीच्या चेअरमनची नेमणूक मतदानाद्वारे करण्याचं ठरवलं. आणि एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये पहिल्यांदा क्लाइड वॉलकॉट जे वेस्ट इंडिज मधले होते हे पहिले नॉन ब्रिटिश चेअरमन आयसीसीचे बनले. आणि त्यानंतर पुढच्या निवडणुकीत एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये जगमोहन दालमिया या निवडणुकीला उभे राहिले आणि निवडणूक जिंकले देखील. पण इथे एक मोठा खेळ जगमोहन दालमियाने केला. जगमोहन दालमिया ही निवडणूक कसे जिंकले हे जर तुम्हाला कळालं तर तुम्ही तोंडात बोट घालाल. जगमोहन दालमिया यांना माहिती होतं की आयसीसीचे जास्त मेंबर्स हे इंग्लंडचे चाटुकार आहेत, ते भारताच्या उमेदवाराला कधीच मतदान करणार नाहीत. या मतदानाला आयसीसीच्या असोसिएट मेंबर्सला देखील मतदान करायचा अधिकार असतो. पण या देशांमध्ये क्रिकेट जास्त फेमस नसल्यामुळे, त्यासोबतच हे देश गरीब असल्यामुळे या देशांनी या मतदानामध्ये याच्या अगोदर कधीच भाग घेतला नव्हता. आणि जगमोहन दालमियांनी एकोणीसशे सत्त्याण्णव ला हेच पकडले. या देशाच्या प्रतिनिधींना त्यांनी लंडनला बोलवलं, विमानाचं तिकीट बुक केलं, फाईव्ह स्टार हॉटेलची बुकिंग केली, रात्रभर त्यांना खाय प्यायची सोय केली आणि दुसऱ्या दिवशी या देशांच्या प्रतिनिधींनी जगमोहन दालमिया यांना मतदान केलं आणि पहिल्यांदा भारताचा एखादा व्यक्ती आयसीसीचा चेअरमन बनला. वा, इतिहासात पहिल्यांदा एक भारतीय आणि एक आशियाई व्यक्ती आयसीसीचा अध्यक्ष बनला. आणि त्याच्यानंतर बीसीसीआयनं कधीच मागं वळून पाहिलं नाही. आज BCCI जगातला सगळ्यात श्रीमंत क्रिकेट बोर्ड आहे. बीसीसीआयचं व्हॅल्युएशन अठरा हजार सातशे साठ करोड एवढं आहे. आणि BCCI नंतर दुसरा सगळ्यात श्रीमंत क्रिकेट बोर्ड आहे ऑस्ट्रेलिया, आणि त्याचं व्हॅल्युएशन बीसीसीआयच्या व्हॅल्युएशन पेक्षा फक्त अठरा हजार एकशे दोन करोड रुपये एवढं कमी आहे. म्हणजेच ऑस्ट्रेलिया क्रिकेट बोर्डाचं व्हॅल्युएशन आहे सहाशे अठ्ठावन्न करोड. फक्त ऑस्ट्रेलियाच नाही तर जगातल्या सगळ्या क्रिकेट बोर्डांच्या व्हॅल्युएशनची बेरीज जर केली तर ती देखील बीसीसीआयच्या आजच्या व्हॅल्युएशनच्या फक्त सतरा टक्के. एवढा मोठा हत्ती बनलाय BCCI.
Nice. That's nice.
ICC चे निर्णय बीसीसीआयच्या मर्जीशिवाय घेतलेच जाऊ शकत नाहीत. मोठ्या मोठ्या स्पर्धा भारतीय संघाला आणि भारतीय प्रेक्षकांना प्लॅन करून आयोजित केल्या जातात आणि बाकीचे देश सुद्धा पैशांसाठी BCCI कडेच डोळे लावून पाहत असतात. अभिमानानं आणि गर्वानं छाती फुगली ना, पण माहितीये फक्त BCCI मोठा झालाय आणि cricket cricket नाही. बीसीसीआयनं या खेळाची पार वाट लावून टाकली आणि असं वाटतं cricket हा खेळ इंग्रजांच्या हातातच बरा होता.